एक मिनिट जर मला एक मिनिट,
अरे अगं, तुम्हाला जर मज्जा वाटण्यासाठी जर समजा चीट टाकणार असताल तर मला वाटतं मी तुमच्यापेक्षा थोडासा अनुभव घेतलेला आहे, बरोबर ना?
हा मला प्रामाणिकपणे सांगायचंय सर, तेच माझा आन्सर राहणार आहे.
बरोबर आहे सर.
मी काय चेंज
तुमचा याच्या पाठीमागचा उद्देश काय होता माहिती आहे का? हे कुणाला आलं नाही पाहिजे, बरोबर?
नाही सर, माझे क्वेश्चन सांग का?
ऐका, कुणाला आलं पाहिजे नाही आणि मला क्रेडिट मिळालं पाहिजे, बरोबर ना?
क्रेडिट पॉईंट झाले पाहिजे.
sir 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 sir
नाही
प्रत्येकाचा उद्देश काय आहे?
सर
तेच आहे.
हा,
सर, क्वेश्चन सांग काय काय होते अ, तिथं फक्त गेट वे ऑफ टॅलीमध्ये एक ऑप्शन सांगा.
क्वेश्चन काय होते मॅटर नाही करत, लक्षात ठेवतो. मी तुला आवाज दिला होता का?
हा.
का टाकले ते मॅटर.
बरोबर. मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये वॉच केलं राव, बरोबर ना?
नाही मला एक सांग,
आणि ते कॅमेऱ्यामध्ये एवढं फास्टमध्ये लगेच बाहेर, बरं.
नाही मी तर थांबलो, मी प्रसाद खाऊन गेलो.
पाहिलं होतं सर तुम्ही? मग थांबा, पाहिलं होतं ना?
हा, अ, पाहिले मी दोघांना पण.
आणि जर मला घ्यायचंच असतं ना सर अवॉर्ड, मी आत्ता पण घेतला असता, पण मला नाही घ्यायचा.
हा, विषय विषय नाही, कसं असतं
सर
त्यांनी खूप मेहनत
आवड.
जिंकणाऱ्यालाच घ्यावं लागेल ना, पण
केलेली आहे सर.
हा, जिंकणार आहे ते तसं कसं कुणाला
जिंकणाऱ्यालाच घ्यावं लागेल काही झालं
हा मग मला देऊ शकतो ना, मी घेऊ शकतो इथून,
देऊन कसं? हा
ते काय म्हणतात बघा ना.
हा हा एक दोनच मिनिटं.
मी घेऊ शकतो सर, पण मला द्यायचंय त्यांना, त्याच्यामुळे. सो हां ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही.
ती तुझी मर्जी, त्याच्यात मी काय करू शकत नाही. चुकी माणसाने चुकी केल्यानंतर ती मान्य करावी हे शंभर टक्के आहे पहा. ठीक है, आपको क्या लगता है वो तो आपको अवार्ड देना चाहता है?
नहीं सर, अगर मैं खुद जीतती तो बात अलग होती है. वो लेने में एक प्राउडनेस होता है कि वो हमने प्रोवाइड किए, बट भैया दे रहे वो मुझे मेरे मन के लिए तो खुशी होगी, बट मेरा जो हार्ट है वो एक तरफ से मुझे यही बोलेगा ना कि नहीं, ये तुम्हारा नहीं है.
यस यस, हाँ हाँ, यहाँ से मैं नागपुर अवार्ड लेने के लिए गया था, बराबर ना? उसकी कोई वैल्यू है? आप खुद अगर मार्केट से जाके परचेस करोगे तो वैल्यू नहीं रहती इसके लिए. तो आपने अचीव किया है तो ये आपकी वैल्यू है.
बरोबर.
तो वो भी नहीं लेना चाहती.
सर हे
क्यों नहीं लेना चाहती, उनका रीजन समझो.
ठीक आहे, तुम्ही नसन घेत तर आपण आपल्या शुभम कम्प्युटरलाच देऊ ती फाईल,
स्वाभिमान. सर ते तर एक नंबर होईल.
कारण मी तर नाही घेऊ शकत सर.
लेकिन मेरे पास इतने अवार्ड्स है.
मला घ्यायचं असतं तर मी घेतली असती, ती लावली असती माझे. मला पहिल्यापासून जिंकायचं, हे पहिल्यापासून जिंकतो मी, त्याच्यात काही नवीन नाही का आज हारलोय, पहिल्यापासून जिंकायची सवय.
हाँ बर
मग कशाला उद्योग केला, घातले आले.
पण तेच सांगतोय ना, ऐका ना, तेच सांगतोय मी का ते चीट कमी होते. भले इथून बारा काढल्या, त्याच्यात माझं तीनच टाकल्या तुम्ही, प्रामाणिक सांगतो मी काय दहा बारा नाही टाकल्या, तीन टाकल्या त्या, तुम्ही तिन्ही द्या बाहेरच काढल्या आणि ते सोप्या होते, पण मलाही ना या आशेने नव्हत्या टाकल्या मी, भले कोणाला काही येईना त्या आशेने टाकल्या.
बर. विषय त्याच्याबद्दल
काय विषय चाललाय?
सर मग उद्या
नाही.
काय बोलतोय?
परत मग चार चिट्स काढा आणि
ए ए काकासाठी क्लॅपिंग करताल बा. ठीक आहे. कॉम्पिटिशन एकदम म्हणजे रिअलाइज वाटली. एक पार निगेटिव्ह फिलिंग, पॉझिटिव्ह फिलिंग. मी कोण आहे, मला विमानामध्ये समजलं मी कोण आहे. कारण पृथ्वीवरती असणारे सगळे अहंकारी आहेत आणि वरती गेल्यानंतर समजतो की माझं काहीच अस्तित्व नाही आहे.
बरं अजून एक
म्हणजे तसं लक्षात ठेवा, विद्यार्थी हा नेहमी नम्र असतो, शांत असतो, संयमी असतो, एकाग्र असतो, विचलित नसतो, कधीही खोटं खरं करत नसतो आणि कधीच करू नका. भगवंताने जर लिहून ठेवलंय ना ते तुम्हाला शंभर टक्के मिळणार आणि ते तुम्हालाच मिळू शकतं, ते कुणालाही मिळू शकत नाही. म्हणतात ना भविष्य, बरोबर ना?
ठरवतात सर,
बरोबर. हे कधी काम करतं माहिती आहे का?
आपण म्हणतो ना काय माझ्या नशीब नव्हतं साथ, तर नशीब त्याच वेळेस काम करतं ज्यावेळेस तुमचे नव्याण्णव टक्के काम बरोबर असतं. तसं तुझं नव्याण्णव टक्के काम चांगलं होतं म्हणून तुझ्या नशिबाने तुला साथ दिली.
नाही नाही, जेव्हा आपण बसलो होतो ना तेव्हाच ठरवलं होतं का मला जिंकायचंय, भले काही होऊ नाही का, म्हणजे भले कोणालाही काढावं लागेल, मग माझे मित्र असो हे असो.
हां हां हां
ईश्वरी कम्प्युटरमध्ये जसं फॅमिली वाटली आज तीन दिवसात तशीच मला ही पण वाटली, त्याच्यामुळे एवढंच.
येस. आणि तुला जे मिळालेलं आहे ते कोणालाच द्यायचं नाही, कारण काय असतं माहिती आहे का, तो आनंद तुलाच मिळू शकतो. बरोबर. त्यांनी जे सांगितलं ना हे वाक्य लक्षात ठेव, कायमस्वरूपी लक्षात ठेव.
मी खूप मेहनत केली त्याच्यासाठी, खूप अभ्यास केला दुपारी.
हा मग लक्षात नाही केलंय ना, अभ्यास केला म्हणून तुला ते मिळालंय. बरोबर. यांनी केलं नाही असं थोडं आहे, हे तुझ्या स्पर्धेमध्ये कंटिन्यू राहिल्यात हा पण पॉईंटच आहे ना. बरोबर. ओके. तर काय कॉ म्हणजे तू विनर झाला याच्यावरती तुझं काय फीडबॅक आहे?
सर जेव्हा कॉम्पिटिशन जेव्हा कॉम्पिटिशन चालू होती, जेव्हा आपण घेणार होतो कॉम्पिटिशन, आपण ठरवलं होतं कुठं थांबू मी ते सांगा,
मॅडम या इकडं ये ना, इथंच थांब कुठं.
कॉम्पिटिशन घेणार होतो तेव्हा मी ठरवलं होतं का मला जिंकायचं आहे, काही जरी झालं तरी, किती जरी कॉम्पिटिशन असले ना समोर तरी मला जिंकायचं आहे. आणि ती सवय मला पहिल्यापासून का जिंकायची पहिल्यापासून सवय आहे. बस. आणि अजून काय, आणि शेवटचं क्वेश्चनचं जे आन्सर होतं ना, जेव्हा सोनाली मॅडमला येत होतं ना तेव्हा मला पण येत होतं. जेव्हा शेवटी गळ्यापर्यंत आलं ना पाणी, काय म्हणता का नाही आता आपण पण डुबू शकतो आणि मॅडम पण जाऊ शकता नाही का बाहेर, तर मग मला वाटलं का आता आपल्याला यायचं आहे वर, भले आपण ज्यांचा हात धरून त्यांना आपण शेवटपर्यंत आणलं त्यांना सोडावंच लागेल, आणि सोडावं लागलं मला.
Yes yes yes.
पण असं जर फ्युचरमध्ये आलं तर मी हार घेईल, आपल्या जवळच्या व्यक्तीला नाही सोडणार.
नाही तर मग.
नाही, तुझं हे मन मोठं आहे त्याबद्दल खरंच टाळ्या वाजवायला पाहिजे. बरोबर. तुझं मन मोठं आहे, पण नेहमी लक्षात ठेवायचं, तुझ्या कष्टाने तू जर मिळवत असेल तर ते सोडणं पण हा पण एक प्रकारचा अहंकारच आहे, हा पण एक वेगळाच आहे.
नाही सर, हे सर्व सर्व
त्यामुळं मला वाटतं तू जे मिळवणार आहे हे सत्य आहे आणि ते तुझ्या हक्काचं आहे. आणि ज्यावेळेस तुला असं वाटतंय की बाबा हे माझ्याकडे पण राहतंय आणि समोरच्यालाही देता येतंय, तर त्यावेळेस तू निश्चित सोडू शकतो पा. बरोबर. पण
सर्व हे माझ्या कष्टानेच घेतलं, कारण दुपारपासून तर ऑफिसमध्ये काही कामच नव्हतं मला.
हम्म, हम्म.
तर मी टॅली, वर्ड आणि एक्सेलचं जेवढं मला करता येईल तेवढं मी केलं आणि आलो मी कॉम्पिटिशनला.
हम्म, हम्म.
मी कधी कॉम्पिटिशनच्या आधी
आणि तुझ्याकडे एक अजून एक कला होती की तू बोलायला घाबरत होता, ते बोलता येत नव्हतं, उच्चार होत नव्हता, ते कसं काय बरं आज कसं काय म्हणजे मला समजलं नाही.
आज आज सॅड आहे ना, त्याच्यामुळं तेव्हाच निघतं फिलिंग बाहेर.
बर, म्हणजे विनर असून पण सॅड फिलिंग आहे म्हणजे कसे बरं?
हा मग सर, लय जवळची व्यक्ती बाहेर गेले राऊंडच्या, त्याच्यामुळं पहिल्या दिवशी काही नाही वाटलं, पहिल्या दिवशी आम्हालाच गर्दी कमी करायची होती.
हां हां हां
<laughs> पण जेव्हा जेव्हा असे चांगले कालपासून असं वाटायला लागलं नाही का आता बाहेर जाऊ राहिले आपण, एवढं था अभ्यास ते पण करते आपण पण करतोय, असं नाही का ते फक्त येत आहे म्हणून येत आहे.
हां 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 बरं बरं
कॉम्पिटिशनसाठी सगळ्यांनीच हे लावलं, काही नशिबाने आले, काही अभ्यास करून आले, त्याच्यामुळे
बरं. आणि काय मेसेज देऊ इच्छितोय?
सगळ्यांचा स्टडी खूप भारी होता, पण आता याच्यात पण अहंकार येईन जर मी बोललो तर, त्याच्यामुळे मी नाही बोलत.
हां हां बर, पण असं बोलूच नको ना, असं बोल की पॉझिटिव्हली काहीतरी आलं पाहिजे. बरं.
भाषण चांगलं वाटलं पाहिजे.
माझ्या माझं जे आहे ना ते मी खूप वर्षापासून करतोय सरांकडे क्लास, त्याच्यामुळे मला नॉलेज भरपूर आहे.
हां.
तुम्ही आत्ता लावला सिक्स मंथ आणि मग ते भेटायला थोडं सर देत आहे, पण मग ते कसं भेटतं ना सहा
बर. हां
डाउनलोड व्हायला वेळ.
महिन्यात एक वर्षात. आता मी वर्षाचा क्लास लावला त्याचसाठी लावला की माझं नॉलेज गेन व्हावं, आणि मला झालं पण त्याचा फायदा.
हां येस.
जे मी काम आठ ते दहा मिनिटात करत होतो ना, आता ते कामाला मला फक्त दोन मिनिटं लागतात.
हां येस येस वाव, क्लॅपिंग करतो त्यासाठी.
मी ऑफिस ऑफिसमध्ये मला कोटेशन जरी असेल ना किंवा पंधरा वीस कोटेशन, पहिले मला दिवस जायचा, आता पंधरा वीस कोटेशन तर मी असे अर्धा तासात करतो आणि एकही एकही कोटेशन चुकत नाही माझ्याकडून.
हां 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 वाव, नाईस, क्लॅपिंग करताल त्यासाठी. बर.
आणि हे सगळं सरांमुळेच झालं. सरांनी मला आलं होतं तेव्हा मला नाही का एक तीन चार क्वेश्चन दिले होते, ते लिहिलं मी आणि सर बोलले का हे तुला येतंय मग कर करून दाखव बरं यूज. मी फक्त ऐकलेलं होतं का एक्सेलचा यूज असा, मायक्रोसॉफ्टचा असा, टॅलीचा असा, पण मला यूज करता येत नव्हतं, फक्त ऐकलेलं होतं म्हणून मी टाकलं होतं. मग तेव्हापासून मला सरांनी शिकवलं. आणि सर पण म्हणजे भारी असं नाही का याला कमी त्याला कमी, सगळ्यांना शिकवते, फक्त ज्याची घेण्याची शक्ती जादा आहे ना ते करतात. तसं मॅडम आहे आपल्यामध्ये, मॅडमचं मी पाहिलेलं आहे भरपूर फोटो बिटोज पण पाहिलेले, त्यांना पण अवॉर्ड भेटतात तुम्हाला.
पॉइंट्स ज़्यादा आई. कोणाला हो? तुम्हाला हो.
Yes yes okay येस, आकाशसाठी क्लॅपिंग करताल जोरदार निश्चित.
तर मॅडम पण भारी.
आणि खूप छान अचिव्हमेंट अचीव केलेली आहे.
तुला एक कमिटमेंट केली होती मी दुपारी का माझा ठेवशील टेस स्टेटसला,
कुणाला केली होती?
येस केला.
कम here. <laughs> काय मित्र?
त्यांनी त्यांनी दुपारी एक कोणाचा तरी स्टेटसला फोटो ठेवला होता.
हा बर.
सर, आमचे स्पोर्टचे कोच आहेत ना, तर त्यांना अ, पुरस्कार भेटला आहे, तर त्याबद्दल मी त्यांचा स्टेटस ठेवला होता.
हां. बर. बर.
ते आकाशने पाहिला होता, तर तो बोलला की माझा पण आज स्टेटस ठेवशील.
तर
<laughs> अरे वा, nice clapping.
तो दिवस आज आला.
असं नाही का हे माझा कॉन्फिडन्स खूप आहे आणि तो मी सत्य करण्याचं काम करतो पहिल्यापासून.
Yes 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 yes
तो पण दिवस
Confidence you can
शंभर टक्के
आला.
use
आकाशच्या कॉन्फिडन्ससाठी आणि त्यांनी ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न नाही तर ॲक्शन घेतली, त्यासाठी परत एकदा क्लॅपिंग करताल बा. खूप छान.
त्याला सांगतो, आमच्या दोघांचा फोटो काढा आणि स्टेटसला ठेवतो.
सर आमच्या दोघांचा खरंच फोटो काढा.
म्हणजे वा, थिंक कुठंतरी क्रिएट करताय, एकदम बेस्ट, नाईस.
समोर
थांबा नीट काढ.
अरे भाऊ, सगळं काय.
ओके, स्टेटसची व्हॅलिडिटी चोवीस तासापुरती आहे, बरोबर?
थांब.
पण तुमचं जे पेज तयार होईल हे लाईफ लॉंग तयार होईल हे निश्चित.
याच्या याच्या लाईफ म्हणजे याच्या मनात आहे माझी आता काय म्हणता ते स्टेटस कायमचं झालं सर, का जो बोलतो जो करतो.
अरे yes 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 nice, excellent, okay, nice. परत एकदा आकाश आणि अ, सुशीलसाठी क्लॅपिंग करताल. आपल्याशी पण आपले जे संगत गुण फ्रेंड असतील तर निश्चित असे असले पाहिजेत की ते त्याला अँकरिंग करता आले पाहिजेत. Nice, excellent. Madam आप चलो, दोनों भी, दोनों का भी फीडबैक आप दोगे.
दो ना.
सर मी एक मिनिट, मला कॉल करायचा आहे.
मैं क्या फीडबैक दूँ?
चलो चलो जल्दी जल्दी चलो.
जाओ ना.
आप आपको आपका क्या फीडबैक है आज का, ये दो दिन से जो इवेंट चालू है, हाँ, तो इसके बारे में आपका क्या फीडबैक है?
पहले आप तो ना. अ,
आपका सिलेक्शन तो नहीं हुआ पर लेकिन लास्ट राउंड तक आप अ, आपने जो आपका परफॉर्मेंस दिखाया, तो इसके बारे में आपका क्या फीडबैक रहेगा या आपका क्या ओपिनियन है?
फिलहाल के लिए तो कुछ नहीं बोल पाऊंगी सर.
पर फिर भी आप कुछ तो कहोगे ना, कोई तो मैसेज दोगे.
ये सर अ, देखा जाए तो किधर ना किधर थोड़ी सी प्रैक्टिस तो रही गई थी, वरना अगर फुल प्रैक्टिस रहती तो शायद मैं भी जीत जाती.
हाँ हाँ. चलो, कॉम्पिट ये तो कॉम्पिटिटर का छोड़ो, आप जब यहाँ से शुभम कंप्यूटर को ज्वाइन किया है तब से अभी तक आपके ब्रेन में अ, क्या इम्प्रूवमेंट हुआ है, या प्रैक्टिकल नॉलेज हो या और क्या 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 गेन्स हुआ है, इसके बारे में बता सकते हो आप?
बट तो जब से मैं शुभम कंप्यूटर में आई हूँ तब से मुझे मेरे अंदर बहुत सारे चेंजेस दिखे हैं. अभी जितना मैं घुल मिल रही हूँ उतना मैं कभी किसी से घुल मिलती नहीं थी.
हाँ हाँ. हाँ
और हमारे स्कूल में भी सर रहते थे, लेकिन सर लोगों के साथ भी हम इतना फ्रेंडली नहीं रहते थे जितना कि आपके साथ रहते.
हाँ
और मेरा कॉन्फिडेंस भी बहुत बढ़ा है कि मैं आगे वाले भले ही मुझे मराठी नहीं आती है, बट मैं कैसे भी बोलती हूँ, तो मुझे मुझे गिल्टी नहीं लगता है कि मुझे मराठी नहीं आती तो मैं सही से नहीं बोल पा रही हूँ.
हाँ हाँ हाँ.
तो शुभम कंप्यूटर या फिर ट्रेनर से मैंने यही सीखा है कि अ, जो भी कॉन्फिडेंस मेरे अंदर आया है तो वो शुभम कंप्यूटर से ही आया है.
और आपको पहला दिन आपका कंप्यूटर के बारे में जानकारी और आज कैसा चेंज हुआ है?
अ, जब मैं पहली बार आई थी तो मुझे कंप्यूटर के बारे में वन परसेंट भी नॉलेज नहीं था, वन परसेंट भी. बट आज ऐसा लगता है कि यस, मेरे पास नाइन्टी परसेंट है, बस टेन परसेंट है जो नहीं है, लेकिन और ये दो तीन महीने में वो भी कंप्लीट हो जाएगा.
यस.
तो यही मेरे लिए बहुत कंप्यूटर इंजीनियर.
आप आप क्या करते हो अभी एजुकेशन के? वाह, एक्सेलेंट. मैडम के लिए मिस क्लैपिंग कर दो कि एक्चुअली जेन्युइनली कंप्यूटर इंजीनियर होके भी जो उनके पास नहीं।
मुझे कुछ मालूम नहीं था, बट क्योंकि वो बहुत दूर था, हम रेगुलर नहीं अटेंड करते तो हमको उसके बारे में इंफॉर्मेशन नहीं थी.
हाँ.
बट जब से इधर आए तब से कंप्यूटर के बारे में ऑल डिटेल्स मालूम है. हाँ, कुछ कुछ रेयर केस में है जो नहीं पता है, बट वो भी दो तीन महीने में कंप्लीट हो जाएगा.
यस, ओके, मैडम के लिए क्लैपिंग किया जाए. यस.